चला तर मग आज आपण बनवूया खमंग खुसखुशीत स्नॅक्सचा एक प्रकार, ते म्हणजे खारी शंकरपाळी. ही शंकरपाळी एकदा बनवल्यानंतर महिनाभर आरामात टिकतात. चहाबरोबर खाण्यासाठी एक मस्त पर्याय आहे किंवा मग मुलांना सुट्ट्या आहेत तर त्यांना खाण्यासाठी सारखं काही ना काहीतरी लागतं, तर एकदाच बनवून महिनाभर स्टोअर करू शकता. खूप टेस्टी लागतात. तर त्याच्यासाठी इथे दोन वाटी मैदा घेतला आहे, इथे चार ते पाच चमचे तूप कोमट करून घेतलंय, अर्धा छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि पाणी लागेल पीठ भिजवण्यासाठी. तर आता एका मोठ्या परातीमध्ये मैदा काढून घेतला, नंतर त्याच्यात जिरं घालायचं, ओवा घातला, चवीनुसार मीठ घातलं आणि आता याच्यात घालायचं आहे तूप. तूप कोमटच घाला म्हणजे छान खुसखुशीत होतात ही खारी शंकरपाळी. आता हे तूप या मैद्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही, फक्त हे तूप मैद्याला छान लावून घ्यायचं आहे. याच्यापासूनच तुम्ही खारीसुद्धा बनवू शकता. तर आता तूप छान मैद्याला लावून झाले, मोहनसुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि पाणी घालते वेळी थोडं थोडं घालायचं, कारण की पिठाचा गोळा घट्ट भिजवायचा आहे. चार वाजता चहा पिते वेळी चहाबरोबर खाण्यासाठी एक खूप मस्त चटपटीत आणि खुसखुशीत हा स्नॅक्सचा प्रकार आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून छान घट्ट पिठाचा गोळा मळून घेणार आहे. हा पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचा आहे, म्हणजे छान भिजलं पीठ की खारी शंकरपाळीसुद्धा खुसखुशीत होतात आणि भरपूर लेअरसुद्धा येतात. तर आता पीठ झाकून ठेवलेलं आहे मळून, तोपर्यंत सारणसाठी तूप आणि कॉर्नफ्लोअरचं मिश्रण बनवून घेणार आहे. तर आता दोन चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतले. हे छान गुठळ्या न होऊ देता मिक्स करायचं. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. कॉर्नफ्लोअरमुळे खूप छान खुसखुशीत पण आहे तो खारी शंकरपाळीला, असेल तर नक्की वापरा. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि पीठसुद्धा छान भिजलेलं आहे पंधरा ते वीस मिनिटं. पुन्हा एकदा छान थोडंसं मळून घ्यायचं म्हणजे छान मऊपणा येतो. आता याच्या चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी इथे याचे तीन ते चार मध्यम आकाराचे गोळे बनवून घेणार आहे.
तर आता एकसारख्या साईजमध्ये हे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता एक पिठाचा गोळा घेतलाय, बाकीचे गोळे झाकून ठेवायचे म्हणजे कडक होणार नाही ते. आणि आता लाटून घ्यायचंय, चपाती लाटतो त्याप्रमाणेच हे लाटायचं आहे, खूप जास्त जाड लाटायचं नाही. मैदा असल्यामुळं थोडंसं जड जातं लाटायला. हे एकदम चपातीसारखं पातळ लाटायचं. आता हे छान लाटून झालेलं आहे. आता याच्यावर कॉर्नफ्लोअर आणि तूप याचं जे मिश्रण बनवलं होतं ते लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअरमुळं खूप लेयर येतात आणि खूप खुसखुशीत होतात ही शंकरपाळी. तर आता सगळीकडे हे कॉर्नफ्लोअर आणि तुपाचं मिश्रण लावून घ्यायचं आणि लावून झाल्यानंतर याला फोल्ड करायचं आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे याला फोल्ड करायचं आहे. बघा, अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि आता हे लाटून घ्यायचंय. अशा चौकोनी आकारामध्येच हे लाटून घ्यायचंय, गोल आकार द्यायचा नाही. हे लाटतेवेळी थोडंसं जाड ठेवायचं आता आणि लाटून झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर कॉर्नफ्लोअर आणि तुपाचं मिश्रण लावायचंय आणि पुन्हा याला दोन भागामध्ये फोल्ड करायचं आहे. सुरुवातीला आपण चार भागामध्ये फोल्ड केलं होतं, आता याला दोन भागामध्ये फोल्ड करायचं. एवढं फोल्ड करण्याचं कारण म्हणजे खारी शंकरपाळीला खूप लेयर येतात मस्त. याच्यापासून तुम्ही खारीसुद्धा बनवू शकता, फक्त कट करतेवेळी मोठ्या साईजमध्ये कट करा. तर आता फोल्ड केल्यानंतर हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे, लांबट आकारामध्ये लाटायचं, अगदी हलक्या हाताने लाटा. आणि आता याला कट करून घेणार आहे. तर बघा, अशा लांबट आकारामध्ये हे कट करून घेतले. याच्यापेक्षा थोडे मोठे मोठे तुकडे केले तर याची खारी तयार होते. तर बघू शकता किती छान लेयर आलेले आहेत याला. तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता हे तळून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. सुरुवातीला फुल गॅसच्या फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून हे शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. तळतेवेळी खूप जास्त घाई करायची नाही. बघू शकता तेलात टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटामध्ये किती छान लेयर सुटलेले आहेत या शंकरपाळींना.
आणि ही शंकरपाळी मस्त खुसखुशीत आणि छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त लालसर रंग काढायचा नाही. तर आता बघा, हे शंकरपाळी तळून झालेले आहेत आणि सगळी शंकरपाळी अशाच प्रकारे तळून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता एकदम खारीच वाटत आहे ही, खूप सुंदर लेअर आलेली आहेत. आणि इथे आपली खमंग खुसखुशीत खारी शंकरपाळी तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर लेअर आलेले आहेत, एकदम खारीसारखी ही शंकरपाळी झालेली आहेत आणि रंगसुद्धा खूप मस्त आलाय. ही खारी शंकरपाळी चहाबरोबर खूप टेस्टी लागतात. असंच जरी खाल्लं स्नॅक्स म्हणून तरी लहान मुलांनासुद्धा खूप आवडतील. तर याला एक चटपटीतपणा यावा म्हणून मी याच्यावर थोडंसं अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं काळं मीठ आणि लाल तिखट लावून हे मिक्स करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण खूप नाजूक झालेली आहे ही खारी शंकरपाळी, तुटतात खूप जास्त मिक्स केलं तर. आणि याला अशा प्रकारे हा चटपटीत मसाला लावून एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर महिनाभर आरामात टिकतात. याचा जो खुसखुशीतपणा आणि खमंगपणा आहे तो तशाच तसा महिनाभर राहतो. त्याच्यामुळं ही खारी शंकरपाळी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होतात आणि मुलांना तर नक्की आवडतील. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.